नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. महाराष्ट्रात लोकसभेच्या निकालाबद्दल टप्प्यातील मतदान प्रक्रिया कधीच संपली असून आता सर्वांच्या नजरा चार जूनच्या निकालाकडे लागल्या आहेत. आता विजयी पराभवासोबतच कोणाला फायदा आणि कोणाचं नुकसान याचेही अंदाज बदलले जात आहेत. एक हिंदी वृत्तवाहिनीशी बोलताना राजकीय विश्लेषक आणि स्वराज्य इंडियाचे प्रमुख योग योगेंद्र यादव यांनी त्यांच्या अनुभवावरून अंदाज व्यक्त केला आहे. ते म्हणाले की यावेळी महाराष्ट्रात एन डी एला वीस जागांचं नुकसान सहन करावं लागू शकतं. तर राजकीय विश्लेषक योगेंद्र यादव बोलताना म्हणाले, महाराष्ट्रातील एकंदरीत राजकीय घडामोडी पाहता मला असं वाटतं की येथे एन डी एच्या हातातून वीस जागा जिंकण्याची शक्यता आहे. कारण महाराष्ट्रातील निवडणुकी खरी शिवसेना कोणती याबद्दल होती. मुंबईतल्या निवडणुकीत तर स्पष्ट झालं की खरी शिवसेना कोणती आणि खरी राष्ट्रवादी कोणती याबद्दल शरद पवारांचं परखड जड झाल्याचं पाहायला मिळालं. तर योगेंद्र यादव पुढे बोलताना म्हणाले, गेल्या वेळीस महाराष्ट्रात एन डी एला एकूण बेचाळीस जागा मिळाल्या होत्या, पण यावेळीस मला बावीसपेक्षा जास्त जागा दिसतील असं ते म्हणाले. तर जे वीस जागाच नुकसान आहे त्याच भाजपाचं नुकसान फक्त पाच जागाच आहे. पंधरा जागाचे नुकसान इतर आघाडीच्या साथीदारांचं आहे. माझ्या स्वतःचं सम माझ्या स्वतःचा समज आहे की मुख्यमंत्री eknath shinde आणि मुख्यमंत्री अजित पवार यांची अवस्था निवडणुकीनंतर वाईट होईल असं ते म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.